चले दाखवून हे हे दाखवलं तर घरच्याच आहे तर काय म्हणणार ते आता पाहू आपण. त्याचं कधी बघितलंच नाही हे का होय म्हणणार आहे ते तर. तर आता त्याला जाऊन दाखवू आपण. आणि मला बी खूप पहिल्यांदा पाहिलं ना, मला बी शॉक लागत आहे. तर चाललो आता ते घरी आलोच मी. ते गुगल ॲडसेन्सचा पिन त्यानं रिसीव्ह केला होता, तर याच्या दुकानावर त्यानं पोस्ट ऑफिसवाल्याने दिला, तर तो पिन घेऊ आणि जाऊ. तर मी कधी पाहिला नव्हता, तर ह्या आवाला पिन आहे. आणि आता बघितला तुम्ही, त्यापुढे आपल्याला पेमेंट चालू होईल आता YouTube. तर जाऊन मला अजूनही विश्वास नाही होत आहे मित्रांनो, हे खरंच घरी पोच आलं म्हणून. तर मला बहुत हे होत आहे, आश्चर्यचकित झालो की लवकरच आलं आहे. तर तरी पण लवकर म्हणता नाही येत, पण तीन वर्ष झाले मित्रांनो, तीन वर्ष मी मेहनत केली तर तेव्हा हे फळ भेटत आहे. छोटा क्रिएटर आहे तर त्याला मी अजून एक सांगतो, तुम्ही मेहनत करा, मेहनत करायला कधी मागं नाही यायचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा, कधी ना कधी सक्सेसफुल भेटते आपल्याला. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? आपल्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज अशी गुड न्यूज आहे आपल्यापाशी, ते तीन वर्षापासून मी ते गुड न्यूज ऐकायची होती, तर फायनली ते दिवस आला. आणि मला एवढं पुन्हा ब्रेन हे करून टाकलं की थोडा वेळ थांबूनच गेलो मी. तर तुम्हाला गुगल ॲडसेन्सचा पिन आलेला आहे, तर त्याचा मला पोस्ट ऑफिसमध्ये आला होता फोन, त्याचा पोस्ट ऑफिसमधले आता, तर ते आप्पाजीच्या दुकानात ठेवतो म्हणे आपल्या केळी गावात. तर मी शेतावर जाऊन होतो, तर मी आता घरी आलो, आंघोळ केली आणि तो पिन आणायला जाऊ आपण आता. तर ते आप्पाजीच्या दुकानामध्ये आहे, तर ते आप्पाजी पण तुम्हाला दाखवतो तेव्हा आप्पाजी कोण होय. तर त्याच्यापासूनच माझी सुरुवात झाली होती, त्या आप्पाजीपासून, त्या व्हिडिओपासून. तर चला मग त्या आप्पाजीचं पण तुम्हाला दर्शन दाखवतो करून. तर चला मग, आणि आज नवरात्र आहे, तुम्हाला नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चला मग आपण त्या आप्पाजीकडे जाऊ. आप्पाजीकडे चाललो होते, तर मला बी खूप लवकर लवकर जायची इच्छा होत आहे. तर पाच आहे मला ते कसं दिसते आणि कसं नाही, तर कधी मी पाहिलं नाही, तर आता मी ते पाहायलाच चाललो आणि घेऊन यायला चाललो. तर चला आपण जाऊ आता आप्पाजीच्या दुकानाकडे. मित्रांनो, मी आप्पाजीच्या दुकानामध्ये आलो ना, फायनली तो दिवस होता की म्हणजे पाहायचं होतं की ते वाला आपलं गुगल ॲडसेन्स कधी येईल कधी नाही. तर तर आप्पाजीनं ते ठेवू नाही, तर आप्पाजी तिकडे थोडे बाहेर जाऊ नये, तर त्याला येऊ देतो आणि मग मागतो त्याच्यापासून. तर आप्पाजी आलेली आहे, तर आप्पाजीनं ते कागद कुठं ठेवला का, तर ते कागद देईन आपल्याला. आणि हे आप्पाजी पहिल्या व्हिडिओमध्ये ते आपल्या तुम्हाला दाखवतो तो व्हिडिओ तुम्हाला समोर, तर स्क्रीनवर दाखवतो. तर ते आप्पाजीनं ते गुगल ॲडसेन्सचा पिन त्यानं रिसीव्ह केला होता, तर याच्या दुकानावर त्यानं पोस्ट ऑफिसवाल्याने दिला, तर तो पिन घेऊ आणि जाऊ. तर मी कधी पाहिला नव्हता, तर ह्या आवाला पिन आहे. आणि आता बघितला तुम्ही, तर पहिल्यांदा मी घेत आहो. आणि ह्या याच्यापुढेच आपल्याला पेमेंट चालू होईल आता YouTube. तर चला जाऊ आता घराकडं. चले दाखवून हे हे दाखवलं तर घरच्याच आहे, तर काय म्हणणार ते आता पाहू आपण. त्याचं कधी बघितलंच नाही हे का होय म्हणणार आहे ते. तर तर आता त्याला जाऊन दाखवू आपण. आणि मला बी खूप पहिल्यांदा पाहिलं ना, मला बी शॉक लागत आहे. तर चाललो आता ते घरी आलोच मी, तर तर दादाजीकडे देतो मी हे. तर पा, तर दादाजी हे आहे आपल्या YouTube आला, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला यूट्यूबनं बक्षीस सारखंच दिलं ते.
वर्षाची कमाई. हो, तीन वर्षाची मेहनत आहे माई हे. तर तीन वर्ष झाले मित्रांनो, तर मी हे मेहनत करत आहो याच्यासाठी, तर फायनली भेटलं आहे. आणि सर्व यूट्यूबवरची मेहनत राहते की गुगल ॲडसेन्सचा पिन कधी येणार, कधी नाही, कधी नाही येणार. तर तो फायनल तो आजचा दिवस आहे आणि तो आला. आणि thank you YouTube support करणारे मला जे सपोर्ट सबस्क्रायबर भेटले आणि धन्यवाद म्हणतो. तर कंटिन्यू करतो ह्या ब्लॉग आणि शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. कोण मला अजूनही विश्वास नाही होत आहे मित्रांनो, हे खरंच घरी पोच आलं म्हणून. तर मला बहुत हे होत आहे, आश्चर्यचकित झालो की लवकरच आलं आहे. तर तरी पण लवकर म्हणता नाही येत, पण तीन वर्ष झाले मित्रांनो, तीन वर्ष मी मेहनत केली तर तेव्हा हे फळ भेटत आहे आपल्याला. हे व्हेरिफिकेशनसाठी करावं लागते. व्हेरिफिकेशन करून मग आपल्या बँकेचे डिटेल पूर्ण द्यायला लागते तिथं आणि मग जे पेमेंट निघते ते येऊन जाईल आपल्या यूट्यूबकडून. तर खरंच खरंच वेगळंच वाटत आहे आलं म्हणून आज. हे पाहून मी आता पण मी शॉकमध्ये साव मित्रांनो. तर मला ते यकीन नाही होतं खरंच घरपोच आलं पाहिजे. तर जे कोणी लहान क्रिएटर राहते ते याचीच वाट पाहते कधी प कधी येते कधी येते कधी येते करू करू. पण मित्रांनो तुम्ही जर मेहनत केली ना ते नक्कीच येईल. मेहनत करा यूट्यूबवर आणि तेव्हाच भेटून हे. तर मी तीन वर्ष झाले मित्रांनो, तीन वर्षानंतर माझा Google AdSense Pin आला. तीन वर्षानंतर मी हे झालो, सक्सेसफुल झालो आणि खूप मेहनत केली मित्रांनो. आपण आता पण मेहनत करत आहोत, तर आपल्याला अजून खूप मेहनत करायची आहे आणि पूर्ण दाखवायचं आहे की जे लोक आपल्याला हसत होते पहिलं ते आता हसणार नाही. तर जे लोक हसून राहिले होते ते आता माझ्या ब्लॉगमध्ये यायला खूप इच्छा होती त्यांची, त्या लोकांची त्या. आणि मला खूप चांगलं वाटते की जे लोक बोलत होते ते पण आपल्या ब्लॉगमध्ये येते आता. आणि पहिलं कोणी बोलून द्यायचे काय चिवत्यासारखं करते चिवत्यासारखं करते काही करत नाही. पण हे पाहून जेव्हा आपल्या स्वतःवर कॉन्फिडन्स आला की आपण करू शकतो तर काहून नाही, तर आपण करू शकतो हे. आणि फायनली तो दिवस होता, तो त्या दिवशी फोन आला आणि मी येईन बा म्हणून. तर तो दिवस मला एवढा आनंदच झाला की आता तुम्हाला ब्लॉग करतो. आणि लोकांना एकच सांगतो की जे कोणी ब्लॉग बनवते, Comedy व्हिडिओ बनवते, त्याला हसू नका, त्याला मोटिवेशन करायला पाहिजे. तर तुम्ही त्यांना हसता आणि ते म्हणून ते लाजते आणि लाजूनमुळे ते करत नाही. तर त्याला जर मोटिवेशन दिलं तर ते पण ह्या इथपर्यंत येऊ शकते ते. तर मी जसं माझ्यावर खूप हसत होते लोकं आणि मी केलंच, अचीव केलं मी, पण आता अजून खूप अचीव करायचं आहे आपल्याला आणि पूर्ण गावातलेले आणि पूर्ण शहरातले सगळ्याला दाखवायचं आहे की आपण करू शकतो. आपल्या स्वतःवर विश्वास पाहिजे फक्त आणि करू शकतो आपण. आणि स्वतःवर जर विश्वास राहिला तर माणूस कुठल्या कुठे जाऊ शकते ते तुम्हाला पण माहीत आहे. पण अजून कोणाला हसू नका तुम्ही आणि त्याला सपोर्ट करा, जसा मला सपोर्ट करता त्याला पण सपोर्ट करायचा, जे छोटा क्रिएटर असते त्याला. आणि मी बी छोटाच क्रिएटर आहो, मी जास्त मोठा नाही आहो, काही नाही काही नाही, थोडाफारच आहो, लहानचाच आहो, मी लहानच आहो. कधी मित्रांनो एक आहे, जोपर्यंत मी सक्सेसफुल चांगला सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत आपण सेलिब्रेट करत नाही. तर हे थोडंफार खुशी आहे, पण मला सक्सेसफुल होताना सगळ्यांनी बघितलं पाहिजे माझ्या घरच्यांना. आणि जे माझ्या घरचे म्हणतो ते माझ्या बाबाला बी म्हणतो तू हे पोरगं हे बनवते, ते पोरगं हे अशी व्हिडिओ बनवते. माझ्या दादाजीला पण अशीच व्हिडिओ म्हणतो ते, हे पोर दादा त्या नातू असा बोलते, त्या नातू असा बोलते. आणि पण त्याले ते मला शिवा द्यायची, असं नको करू असं नको करू. पण तो आता ते नी आता मला म्हणजे तू व्हिडिओ कर, मी तुमच्या पाठीशी आहो. असं जर कोणी आपल्या घरच्या जर म्हणलं तर आपण बा बाकीच्याचा विचार करायचा नाही, स्वतःचाच विचार करायचा आणि घरच्याचा विचार करायचा. म्हणून मी आता ब्लॉग करतो आणि खूप सांगूशा वाट, तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जे छोटा क्रिएटर आहे तर त्याला मी अजून एक सांगतो, तुम्ही मेहनत करा, मेहनत करायला कधी मागं नाही यायचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा, कधी ना कधी सक्सेसफुल भेटते आपल्याला. तर धन्यवाद. तर बाय बाय करतो आणि ह्या ब्लॉगला इथंच एंड करतो. तर दादाजी तुम्हाला काही म्हणायचं आहे अजून एकदा आपल्या ब्लॉगमध्ये?
तुझ्या मेहनतीचं फळ भेटलं बाबा, मला काय धावते.
आजी तर मेहनत केली आहे ना, तर तुम्हाला कोणी लोक म्हणतो ते पहिलं की हा तुझे नातू असा करते, हा असा नातू करते, घरी बसते, काही करत नाही. आता ते चुपचाप झाले ना.
हो दे.
तर आता जाऊ त्याला मी काही नाव नाही घेत त्याचं, पण ते म्हणत होते तर त्याला काही मी रागा नाही आहेत, काही नाही त्याला. ते पण सुद्धा आता आपल्या ब्लॉगमध्ये यायला इच्छुक राहते. तर मला खूप चांगलं वाटते की पहिलं लोक आपल्याला काही म्हणायचे ना, आता आपल्या ब्लॉगमध्ये यायला इच्छुक असते. आणि खरंच जेव्हा हे फिलिंग जेव्हा येते आपल्याला, आपल्या स्वतःवर विश्वास होतो की आपण करू शकतो, तर आपल्याला कोणी बाकीच्याचा विचार नाही येत दुसऱ्याचा. तर अशी कितीक लोकं आहे की मागं खिचायचा प्रयत्न करते जे चांगलं काम करते. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा. की एवढंच बोलतो आता आणि ह्या ब्लॉगला मी इथंच एंड करतो. तर बाय बाय.